आपल्या सगळ्यांकडे आधारकार्ड आहे, नाही का? पण तुम्हाला माहिती आहे का की ह्यात एक खूप मोठा बदल होणार आहे? चला, आज आपण ह्याच बदलाविषयी सविस्तर जाणून घेऊया. एक गोष्ट विचार करा, आपण किती सहजपणे आपलं आधार कार्डची झेरॉक्स कॉपी कुठेही देतो, हॉटेलमध्ये, नवीन सिम कार्ड घेताना. पण कधी विचार केलाय का की त्या कॉपीचं पुढे काय होतं? ती कुठे जाते? कोण बघतं? आणि इथेच खरा धोका आहे. आपल्याला वाटतं की ही एक साधी कागदाची प्रत आहे, पण खरं तर यावर आपली सगळी महत्त्वाची माहिती असते. आणि ही माहिती चुकीच्या हातात पडली तर आपल्या ओळखीचा गैरवापर होऊ शकतो, फसवणूक होऊ शकते. आता बघा, आपल्या सध्याच्या कार्डवर काय काय असतं. तुमचं पूर्ण नाव, जन्मतारीख, पत्ता, अगदी वडिलांचं नावसुद्धा, म्हणजे जवळजवळ सगळंच. आणि हे सगळं त्या एका कागदाच्या तुकड्यावर उघडपणे छापलेलं असतं. विचार करा, ही कॉपी जर कोणाच्या चुकीच्या हातात लागली तर याचा किती सहज गैरवापर होऊ शकतो. तर मग या समस्येवर उपाय काय? चांगली बातमी ही आहे की U I D I ने यावर एक जबरदस्त उपाय शोधला आहे. चला पाहूया हा नवीन उपाय काय आहे, जो आपल्या आधार कार्डचा चेहरामोहराच बदलून टाकणार आहे. हे बघा, हा आहे तो बदल. डावीकडे आहे आपलं जुनं कार्ड, माहितीने भरलेलं, आणि उजवीकडे बघा, हे आहे भविष्यातलं कार्ड. फक्त तुमचा फोटो आणि एक क्यू आर कोड. बस, बाकी सगळी माहिती, तुमचं नाव, पत्ता, जन्मतारीख, सगळं काही त्या क्यू आर कोडमध्ये सुरक्षितपणे बंद आहे. कोणालाही सहज दिसणार नाही. आणि या बदलामागची विचारसरणी खुद्द U I D A आयचे सीईओ भुवनेश कुमार यांनी स्पष्ट केली आहे. ते म्हणतात, कार्डवर इतर तपशिलांची गरजच काय आहे? फक्त फोटो आणि क्यू आर कोड पुरेसा आहे. आपण जास्त माहिती छापली तर लोक तेच खरं मानतील आणि गैरवापर करणारे ते करतच राहतील. म्हणजे त्यांचा उद्देश गैरवापराला मुळापासूनच संपवणं आहे. हा बदल म्हणजे फक्त एक टेक्निकल अपडेट नाहीये. यामागे खूप महत्त्वाचं तत्व आहे, ज्याला डेटा मिनिमायझेशन म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर जेवढी गरज आहे तेवढीच माहिती द्या. विचार करा, हॉटेलमध्ये चेक इन करताना त्यांना तुमच्या वडिलांच्या नावाची काय गरज आहे किंवा तुमची पूर्ण जन्मतारीख कशाला हवी? या नवीन पद्धतीमुळे फक्त गरजेपुरतीच माहिती शेअर केली जाईल. अच्छा, मग आता प्रश्न असा येतो की जर कार्डवर काही छापलेलंच नसेल तर व्हेरिफिकेशन कसं होणार, बरोबर ना? चला, ही नवीन प्रोसेस किती सोपी आहे ते समजून घेऊया. बघा, हे किती सोपं आहे. पहिली स्टेप, तुम्ही तुमचं नवीन कार्ड द्याल. दुसरी स्टेप, समोरची व्यक्ती, समजा हॉटेलचा स्टाफ, त्यांच्या अधिकृत ॲपमधून तो क्यू आर कोड स्कॅन करेल. तिसरी स्टेप, तुमची माहिती एन्क्रिप्टेड स्वरूपात त्यांच्या स्क्रीनवर दिसेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चौथी स्टेप, व्हेरिफिकेशन झालं की झालं. तुमच्या डेटाची कोणतीही कागदी प्रत मागे राहणार नाही. म्हणजे नो पेपर, नो रिस्क. पण आपल्याला माहिती आहे, प्रत्येक मोठ्या बदलासोबत काही आव्हानंसुद्धा येतात. त्यामुळे या योजनेचे फायदे काय आहेत आणि त्यात काय अडचणी येऊ शकतात, या दोन्ही बाजू समजून घेणं महत्त्वाचं आहे.
एका बाजूला फायदे खूप मोठे आहेत. फोटोकॉपीचा गैरवापर थांबेल, आपली प्रायव्हसी सुरक्षित राहील, ओळख चोरीसारख्या गुन्ह्यांना आळा बसेल. पण दुसऱ्या बाजूला काही व्यावहारिक प्रश्नही आहेत, जसे की सगळ्यांकडे स्कॅनर असेल का? दुर्गम भागात जिथे स्मार्टफोनची पोहोच कमी आहे तिथे काय होणार? या नव्या सिस्टमबद्दल सगळ्यांना नीट माहिती असेल का? या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल. तर मग हा सगळा बदल नक्की कधीपासून लागू होणार आहे? हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात असेल. तर U I D A आयने डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हे नवीन नियम लागू करण्याचं लक्ष ठेवलं आहे. ही तारीख लक्षात ठेवा, म्हणजे पुढच्या काही वर्षात आपल्याला आपल्या ओळख पडताळणीच्या पद्धतीत एक मोठा बदल बघायला मिळणार आहे.
हा प्रवास खरंच खूप महत्त्वाचा आहे. भूतकाळात आपण कागदी प्रतींवर अवलंबून होतो, ज्यामुळे डेटा गैरवापराचा धोका होता. सध्या आपण या नवीन क्यू आर कोड ओन्ली कार्डच्या प्रस्तावावर चर्चा करतोय आणि भविष्यकाळात, म्हणजे दोन हजार पंचवीस नंतर, आपल्याला एक सुरक्षित डिजिटल व्हेरिफिकेशनची पद्धत मिळेल, जी आपल्या गोपनीयतेचा आदर करेल.
आणि शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न उरतो. हे आपल्या डिजिटल ओळखीचं सुरक्षित भविष्य आहे की याला प्रत्यक्षात आणण्यातली आव्हानं खूप मोठी ठरतील? याचं यश फक्त टेक्नॉलॉजीवर नाही, तर ही टेक्नॉलॉजी देशाच्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यावर अवलंबून असेल. आधार कार्डमधल्या या बदलावरचं हे विश्लेषण आपल्याला कसं वाटलं नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांवर सोप्या भाषेत माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.